आरोग्यासाठी गणेशाने सण घडविले, आरोग्यासाठी गणेशाने सण घडविले. ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले. याला बनविताना माझे भान हरविले, याला बनविताना माझे भान हरविले. ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले, ह्या गणपतीने बाई मला वेड लाविले. धन्यवाद. गणपती बाप्पाचे गाणे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि असेच गाणे ऐकण्यासाठी, कविता ऐकण्यासाठी बघत राहा, ऐकत राहा.